नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर वैद्यकीय शैक्षणिक विभागामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. गट ड संवर्गाची मित्रांनो पदं भरली जाणार आहेत. सगळी पदं ही गट ड संवर्गाची असणार आहेत. स्टार्टिंग सॅलरीचा जर विचार केला तर एकोणीस हजार तुम्हाला स्टार्टिंग सॅलरी असणार आहे मित्रांनो. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. तर कोणकोणती पदं निघालेली आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या वॅकन्सी निघालेल्या आहेत, त्याबाबतची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन भरतीविषयक माहिती घेणार आहोत, जी आहे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड यांच्या अंतर्गत ज्या जागा निघालेल्या आहेत त्याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या नांदेड जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील गट ड संवर्गातील समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, पदांचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादीची सविस्तर माहिती आपण खाली पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन अशी वेगवेगळी पदं निघालेली आहेत. गट ड संवर्गाची या ठिकाणी पद आहे जे पहिलं, त्यासाठी तुम्ही बघू शकता विभाग डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड या ठिकाणी जागा भरली जाणार आहे. वेतन श्रेणी आहे एस एक चा पे स्केल दिला जातोय पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे, अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या एकोणसत्तर टोटल या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत गट ड वर्ग चार संवर्ग पदासाठी. त्यानंतर आहे दुसरं पद गट ड संवर्गाचं पद आहे वर्ग चारचं प्रयोगशाळा परिचर या पदासाठी या ठिकाणी एस सहाचा पे स्केल दिला जातो एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे, त्याचबरोबर अधिक महागाई भत्ता व नियमा नियमाप्रमाणे देय इतर भत्ते या ठिकाणी दिले जाणार आहेत. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर शहाऐंशी जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट या ठिकाणी दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन डिटेल माहिती बघून तुम्ही अर्ज हा करू शकणार आहात. त्यानंतर आहे शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर त्यांनी सांगितलेले आहे उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे स्वच्छ पदासाठी सातवी पास आवश्यक असणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत या ठिकाणी माहिती दिलेली आहे. जर का तुम्ही माजी सैनिक असाल आणि तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरलेला नसलेल्या पदांच्या बाबतीत पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी एस एस सी उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. त्यानंतर आहे वयाची मर्यादा किती असणार आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी अठरा वर्ष किमान वयोमर्यादा, कमाल वयोमर्यादा अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावी. मागासवर्गीय उमेदवारांसाठी अठरा वर्ष किमान वयोमर्यादा त्रेचाळीस.
परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, तर दोनशे गुणांची या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. गट ड संवर्गासाठी दोन तासाचा पेपर असणार आहे. मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी या ठिकाणी सांगितलेला आहे. सव्वीस चार दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. सोळा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम दिनांक असणार आहे फॉर्म भरण्याची. तर सोळा पाच ही फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क या ठिकाणी किती आकारलेला आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, त्याचबरोबर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये आणि माजी सैनिकांसाठी निःशुल्क या ठिकाणी अर्ज फी राहणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी ऑफिशियल साईट आहे ती मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती बघून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.